नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण UPSC MPSCच्या स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या काही पद्धतीने MCQ पद्धतीने विचारले जाणारे प्रश्न आहेत त्याचासुद्धा आपण अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर आपण सविस्तर लेक्चरसुद्धा आपण घेत आहोत. एक दोन घटक घेतो, लगेच दुसऱ्या याच्यामध्ये मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकत आहे की जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाणारे कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा किंवा सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही नक्की ते व्हिडिओ पहा, शॉर्ट व्हिडिओ आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करत जा. आणि लेक्चरसुद्धा, सविस्तर लेक्चरसुद्धा मी यूट्यूब चॅनलवरती आपला Economic Study हा जो आपला यूट्यूब चॅनल आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओसुद्धा टाकत आहे. टाकण्यामागचं कारण एकच आहे, एका साईडला तुम्ही सविस्तर अभ्याससुद्धा करत आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही प्रश्न उत्तर संदर्भात सुद्धा अभ्यास करत आहे. कारण एकच आहे की जेणेकरून प्रश्न आणि प्रश्नाचे स्वरूप किंवा कधी जर मधलाच प्रश्न असा विचारला गेला की एखाद्या <clears throat> पॉईंटमधला जर प्रश्न विचारला गेला तर तो तुम्हाला लिहिता आला पाहिजे. या हाच दृष्टिकोन ठेवून मी एका साईडला सविस्तर लेक्चर्स ठेवलेले आहेत आणि एका साईडला तुमचे शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी प्रश्नोत्तर MCQ पुरवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही ते नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करायला विसरू नका. आजचा जो आपला नवीन घटक आहे, आज आपण जो शिकणार आहे तो आहे तुमचा मागणी. <clears throat> काय आहे? मागणी. मागणीला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? डिमांड असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? डिमांड असं म्हटलं जातं. 11वी किंवा 12वी, 11वी 12वी ते 15वीपर्यंत या प्रत्येक इकॉनॉमिक्सच्या पुस्तकामध्ये तुम्हाला ही संकल्पना किंवा याच्यावरती आधारित प्रश्न पाहायला मिळतील. किती? 110% तुम्हाला त्याच्यावरती very very IMP question आहे. कसं आहे? Very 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 IMP question आहे हा. परीक्षेला तुम्हाला हा प्रश्न पाहायला मिळतो म्हणजे मिळतोच. आलं लक्षात? मग ते 11वीचे विद्यार्थी असो किंवा 15वीचे असो किंवा त्या नाही तर मग तुम्ही म्हणला ना स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा यावर आधारित सुद्धा प्रश्न विचारले जातात. म्हणून आपण हा घटक इथे शिकायला घेतलेला आहे. आता चला तर विद्यार्थी मित्रांनो बघूया आपण मागणी कशाला म्हणायचं किंवा मागणी ही कशी निर्माण होते. मागणी ही कशी निर्माण होते? तर भरपूर वेळा मागणी म्हणजे काय असा प्रश्न सर्वच विद्यार्थ्यांना पडत असतो की मागणी नक्की कशाला म्हणायचं. तर मागणी म्हणजे नुसतं आता बघा दैनंदिन जीवनामध्ये जे व्यक्ती आहेत किंवा उपभोक्ते आहेत, जे वस्तूचा उपभोग घेतात ते त्यांना काय म्हणतो आपण? उपभोक्ता. हे जे उपभोक्ते आहेत तर त्यांना वेगवेगळ्या वस्तूंची ती मागणी करत असतात. काय करत असतात? वेगवेगळ्या वस्तूंची मागणी करत असतात. मागणी करतात म्हणजेच काय? एक इच्छा म्हणजे मागणी असते का? एखादी वस्तू आवडते म्हणजे इच्छा निर्माण झाली की ती वस्तू खरेदी करायची, मग तिला आपण मागणी म्हणणार का?
तर बघा, हा अर्थ जो झाला तो आहे संकुचित अर्थ. तो कसा अर्थ आहे? संकुचित आहे. नुसती इच्छा आहे म्हणजे आपण तिला मागणी म्हणू शकत नाही, तर इच्छासोबतच अजून काही गोष्टींची गरज असते. ती म्हणजे काय असते? तर बघा, <clears throat> प्राध्यापक जे पॅन्सन आहे, प्राध्यापक पॅन्सन यांनी प्रबळ इच्छेला मागणी म्हटले. प्रबळ इच्छेला मागणी म्हटले. आता प्रत्येक व्यक्तीची विचार करण्याची शक्ती वेगवेगळी असते, बरोबर की नाही? म्हणजे नक्की प्रत्येकाला असं वाटतं की आपण कोणाला तरी जर समजवतो आहे त्याची पद्धत सांगण्याची वेगळी असते की कशा पद्धतीने आपण समजवतो. तसंच मागणी नक्की कशाला म्हणायचं हे प्रत्येक अर्थतज्ञांचं स्वतःचं असं स्पेशली मत आहे. तर त्यांचं मत काय आहे? तर मागणी कशाला म्हणायचं? तर प्राध्यापक पॅन्सन जे आहेत त्यांनी काय सांगितलं? प्रबळ इच्छेला मागणी म्हटले. त्यांनी काय सांगितलं? प्रबळ इच्छा. काय सांगितलं आहे? प्रबळ इच्छा. बघा, प्रबळ इच्छा म्हणजे काय असते? मागणी असते. म्हणजे एखाद्या वस्तू खरेदी करण्याची प्रबळ इच्छा असणे म्हणजे मागणी. असं कोणाला म्हणायचं आहे? प्राध्यापक पॅन्सन यांना म्हणायचं. कोणाचं? पॅन्सन यांनी असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर नुसतं प्रबळ इच्छा असून चालत नाही, तर प्राध्यापक मिल यांचं म्हणणं काय आहे की प्रबळ इच्छेसोबतच काय असतं? प्रबळ इच्छेसोबत पैशाचं पाठबळ सुद्धा असणं आवश्यक आहे. काय असणं आवश्यक आहे? पैशाचं पाठबळ सुद्धा तितकंच असणं आवश्यक आहे. म्हणजेच काय दुसरं आहे, प्राध्यापक मिल यांनी काय सांगितलं? पैशाचे पाठबळ, पैशाचे पाठबळ सुद्धा असणं आवश्यक आहे. आले लक्षात? मग आता बघा, प्रबळ इच्छा आहे, पैशाचं पाठबळ आहे. पैशाचं पाठबळ आहे म्हणजे त्या व्यक्तीकडे पैसा आहे, बरोबर की नाही? त्या व्यक्तीकडे पैसा आहे, परंतु भरपूर वेळा आपण बघतो बाजारामध्ये असे असंख्य उपभोक्ते आहेत किंवा असंख्य ग्राहक आहेत. पैसा आहे, खर्च करण्याची, सॉरी, पैसा आहे, पैशाचे पाठबळ आहे, वस्तू खरेदी करण्याची इच्छा पण आहे, परंतु पैसा खर्च करण्याची इच्छा राहत नाही. काय होत नाही? पैसा खर्च करण्याची इच्छा राहत नाही. म्हणजेच काय? कंजूस प्रवृत्तीचे. कसे असतात? कंजूस प्रवृत्तीचे. मग जर कंजूस प्रवृत्तीचे एखादे व्यक्ती असतील किंवा उपभोक्ते असतील तर ते वस्तूचा उपभोग घेऊ शकतील का? तर ते घेऊ शकत नाही, किंवा त्यांनी जी वस्तूला मागणी केली त्याला आपण मागणी म्हणू शकत नाही. मागणी हा घटक पूर्ण होण्यासाठी काय आवश्यक असतं? तर प्रबळ इच्छा आवश्यक असते, पैशाचे पाठबळ आवश्यक असतं, त्याचबरोबर पैसा खर्च करण्याची तयारी सुद्धा आवश्यक असते. काय? पैसा खर्च करण्याची, पैसा खर्च करण्याची तयारी पैसा खर्च करण्याची तयारीही आवश्यक असते आणि त्याचबरोबर योग्य वेळ, योग्य वेळ, योग्य वेळसुद्धा तेव्हा महत्त्वाची असते. प्रबळ इच्छा म्हणजे मागणी असं कोणी म्हणलंय? फॅन्सन यांनी म्हटलंय. पैशाचे पाठबळ असणं, प्रबळ इच्छेसोबतच पैशाचे पाठबळ असणं म्हणजेच प्राध्यापक मिल यांनी म्हटलेलं आहे मागणी आहे. तर परिपूर्ण अशी व्याख्या जी केलेली आहे की प्रबळ इच्छा आहे, त्याचबरोबर पैशाचे पाठबळ पण आहे, खर्च करण्याची तयारी सुद्धा तितकीच आवश्यक असते. पैशाची पाठबळ आहे परंतु ती खर्च करण्याची तयारी नसेल तर तिला आपण मागणी म्हणू शकत नाही. तर बघा, पैशाचा खर्च करण्याची तयारी सुद्धा असली पाहिजे, त्याचबरोबर योग्य वेळ, ज्यावेळी ज्या वस्तूची आवश्यकता आहे तेव्हा ती खर्च करण्याची तयारी असली पाहिजे, पैसा असला पाहिजे आणि योग्य वेळ असणं आवश्यक आहे. तेव्हाच आपण त्याला काय म्हणत असतो? मागणी असं म्हणत असतो. तेव्हाच त्याला आपण काय म्हणत असतो? मागणी असं म्हणत असतो. मागणी म्हणजे काय? डिमांड, एखाद्या वस्तू खरेदी करण्याची असलेली इच्छा, बरोबर? वस्तू खरेदी करण्याची इच्छा, पैशाचे पाठबळ, पैसा खर्च करण्याची तयारी, त्याचबरोबर योग्य वेळ, या सगळ्या गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय घडून येते? मागणी घडून येत असते. आलं लक्षात? ही परिपूर्ण अशी व्याख्या कोणी केलेली आहे? तर प्राध्यापक बेनहॅम यांनी केलेली. त्यांनी अर्थशास्त्रामध्ये मांडताना विशिष्ट अशा पद्धतीने त्यांनी मांडलेले आहे. तर कशा पद्धतीने मांडले? प्राध्यापक बेनहॅम यांची व्याख्या बघणार आहोत आपण. कोणाची? अर्थ तर बघितला आपण, काय बघितलं? अर्थ बघितला. अर्थ काय सांगतो आपल्याला? मागणी कशाला म्हणायचं? तर मागणी म्हणजेच काय? प्रबळ इच्छा म्हणजे मागणी असते का? तर नाही. प्रबळ इच्छेसोबतच कशाची गरज असते? प्रबळ इच्छेसोबतच पैशाच्या पाठबळाची सुद्धा आवश्यक असते. पैशाच्या पाठबळासोबत ती खर्च करण्याची सुद्धा व्यक्तीची इच्छा असणे आवश्यक असते. इच्छेसोबतच आपल्याला काय करावे? योग्य वेळ सुद्धा आवश्यक असते. हे जेव्हा एकत्र घटक येतात तेव्हाच काय घडत असते? मागणी घडत असते. आणि लक्षात तुम्हाला आता प्राध्यापक बेनहॅम यांनी काय व्याख्या केलेली आहे, आपण व्याख्येचा अभ्यास करून घेऊ. कशाचा अभ्यास करून घेणार आहोत? व्याख्या. प्राध्यापक बेनहॅम, प्राध्यापक बेनहॅम, बेनहॅम, प्राध्यापक बेनहॅम यांनी काय व्याख्या केली आहे? त्यांनी काय सांगितले? विशिष्ट वेळेला विशिष्ट किमतीला एखादा उपभोक्ता वस्तूचे किती परिमाण खरेदी करू शकतो, ती खरेदी करू शकलेले परिमाण म्हणजेच काय असतं? मागणी असतं. काय सांगितले त्यांनी? विशिष्ट किंमत, विशिष्ट वेळ, विशिष्ट किमतीला विशिष्ट वेळेला एखाद्या वस्तूची जी किंमत आहे त्याला व्यक्ती किती खरेदी करू शकतो, त्या किमतीला माणूस किती वस्तू खरेदी करू शकतो, ते परिमाण म्हणजे परिमाण म्हणजे नगसंख्या म्हणजेच काय असतं? मागणी असतं. म्हणजेच काय असतं? मागणी असतं. असं कोणी सांगितलंय? प्राध्यापक बेनहॅम यांनी सांगितले. कोणी सांगितलेले? प्राध्यापक बेनहॅम यांनी सांगितलेले. आणि लक्षात तुम्हाला मागणीचा अर्थ कळाला, मागणीची व्याख्या कळाली, मागणीची व्याख्या, परिपूर्ण अशी व्याख्या जी केलेली आहे प्राध्यापक बेनहॅम यांनी केलेली आहे. कोणी केलेली आहे? प्राध्यापक बेनहॅम यांनी. आणि त्यांनी काय सांगितलंय की बाजारामध्ये एक विशिष्ट वेळ असते आणि विशिष्ट किमतीला बाजारामध्ये जेव्हा एक विशिष्ट किंमत असते, म्हणजेच काय विशिष्ट किंमत म्हणजे काय, उदाहरणार्थ आपण असं धरू, वस्तूची किंमत जर 5 रुपये आहे तर या 5 रुपये किमतीला एखादा व्यक्ती किती मागणी करतो, किती प्रमाणात वस्तूची किंमत किती प्रमाणात वस्तूला मागणी करतो, ती जी वस्तूची किंमत असते आणि त्याच्यानुसार जे त्याला नग मिळालेले 5 रुपये किंमत असताना त्यांनी पेनाचे किती नग घेतलेले आहेत, किती पेन खरेदी केलेले आहेत, ती नगसंख्या म्हणजे ती इच्छिलेले नग जे असतात त्याला म्हटलं जातं मागणी असं म्हटलं जातं. येते लक्षात तुम्हाला? समजलं मागणी म्हणजे काय असतं ते? माझ्या मते नक्कीच तुम्हाला लक्षात आलं असेल, कारण की मी सविस्तररित्या तुम्हाला इथे समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर ज्याला समजलं नसेल त्याने कमेंट्सच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच सांगा, मी अजून काहीतरी वेगळी पद्धत वापरून तुम्हाला मागणी म्हणजे काय नक्की शिकवण्याचा प्रयत्न करेल. आलं लक्षात? आणि समजलं असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला सुद्धा विसरू नका, कारण की ही आपली सगळ्यात सोप्यात सोपी पद्धत आहे. जास्त कठीण पद्धतीने जर डायरेक्टली मी तुम्हाला मागणी त्याला असं म्हटलं जातं किंवा विशिष्ट वेळेला विशिष्ट मागणी केली म्हणजेच काय मागणी होते असं जर शिकवलं असतं तर कदाचित तुम्हाला ते समजण्यात थोडंसं अवघड पडलं असतं. याकरता मी सगळ्यात सविस्तर आणि सोपी पद्धत की जेणेकरून विद्यार्थ्याच्या संपूर्ण व्यवस्थित लक्षात राहील नक्की मागणी कशाला म्हणतात. नुसतं इच्छा राहून चालत नाही. एखाद्या व्यक्तीला मोबाईल खरेदी करण्याची इच्छा आहे परंतु पैसा नाहीये, त्याला आपण मागणी म्हणू का? त्याला आपण मागणी म्हणू शकत नाही. पैसा सुद्धा असणं आवश्यक. आपण बाजारात जेव्हा एखादी वस्तू खरेदी करायला जातो, कोणी आपल्याला फुकट वस्तू देतं का? देत नाही. पैसा जर असेल तरच आपल्याला खरेदी करता येतं, जर पैसा नसेल तर बाजारात आपल्याला कोणतीही वस्तू मिळत नाही. आणि लक्षात, आपण बाजार व्यवस्थित अभ्यास करतो की बाजारामध्ये एखादी परिस्थिती कशी असते किंवा मागणी नक्की कशाला म्हणायचं. उपभोक्ता वेगवेगळ्या वस्तूंची मागणी करतो, त्याला स्वतःच्या गरजा पूर्ण करायच्या आहेत, मग तो काय करतो, वेगवेगळ्या वस्तूला मागणी करतो. मग मागणी म्हणजे काय, तर मागणी म्हणजे काय, तर प्रबळ इच्छा, त्याचबरोबर खर्च करण्याची पैशाची पाठबळ, खर्च करण्याची तयारी आणि योग्य वेळ असणं आवश्यक आहे. योग्य वेळ का म्हटलेला आहे, तर उदाहरणार्थ बघा, आता तुमचा कोणता सीझन चालू आहे, पावसाळा चालू आहे, बरोबर आहे. पावसाळ्यामध्ये कोणकोणत्या वस्तूंना मागणी केली जाते, तर पावसाळ्यामध्ये छत्री आहे, रेनकोट आहे, की जेणेकरून पाऊस आला तर आपल्याला छत्रीची गरज भासते, रेनकोटची गरज भासते, शूजची गरज भासते, बरोबर की नाही. अशाच वस्तूंना आपण मागणी करत असतो. आपण उन्हाळ्यामध्ये त्याची मागणी करतो का, किंवा उन्हाळ्यामध्ये किंवा त्याला पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये मागणी करणार का? नाही, कारण की रेनकोटची गरज, छत्रीची गरज ही कशामध्ये गरज पडते, तर ही पावसाळ्यातच गरज पडते. म्हणून योग्य वेळ सुद्धा असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस लग्न समारंभ असतं तेव्हा लग्नासाठी लागणाऱ्या साहित्यांची मागणी केली जाते, इतर वेळेस आपण तेवढ्या वस्तूंची मागणी करतो का? करत नाही. आणि लक्षात, म्हणून मागणी करताना मागणी हा घटक लक्षात घेताना किंवा मागणी कशाला म्हणायचं, तर मागणी प्रबळ इच्छा, त्याचबरोबर पैशाचे पाठबळ, पैसा खर्च करण्याची व्यक्तीची तयारी असली पाहिजे, उपभोक्त्याची तयारी असली पाहिजे की आणि त्याचबरोबर योग्य वेळ असली पाहिजे. या सगळ्या गोष्टी जेव्हा असतात तेव्हा मागणी घडून येत असते. आणि लक्षात, प्राध्यापक बेनहॅम यांनी अर्थशास्त्रीय दृष्ट्या किंवा अर्थशास्त्रामध्ये मांडताना काय म्हटलंय, विशिष्ट किमतीला विशिष्ट वस्तूचे किती परिमाण खरेदी करू शकतो ते म्हणजेच काय असतं, मागणी असतं. उपभोक्ता विशिष्ट वेळेला विशिष्ट किमतीला एखाद्या वस्तूचे किती नग उपभोगू शकतो किंवा किती खरेदी करतो परिमाण, ती परिमाण म्हणजे काय असतात, मागणी असते. आलं लक्षात तुम्हाला? आता तर नक्कीच निश्चित समजलेलं असेलच. चला तर मग आता पुढे वळूया आपण. आपण काय केलं, आता मागणी बघितलं, मागणीचा व्याख्या सुद्धा बघितला, अर्थ बघितला, मागणीच्या व्याख्या सुद्धा बघितला. आता आपण बघू मागणी निर्धारक घटक बघायचे आपल्याला. काय बघायचंय की मागणी नक्की कोणकोणत्या घटकांवरती ठरत असते, कशामुळे निश्चित होत असते. निर्धारक म्हणजे काय, निश्चित होते. मागणी कोणकोणत्या घटकानुसार निश्चित होत असते. तर बघा त्याचा पहिला घटक आहे, आपण आता इथे बघून घेऊ. घटक बघत आहोत आपण, काय बघत आहोत, मागणी निर्धारणाचे घटक. तर पहिला घटक काय आहे, वस्तूची किंमत. काय बघतोय आपण, वस्तूची किंमत. बघा, वस्तूची किंमत बाजारातली सगळ्यात महत्त्वाची असते. आणि लक्षात, बाजारामध्ये जेव्हा वस्तूची किंमत कमी असते, काय सांगते नीट लक्ष द्या, बाजारामध्ये जर वस्तूची किंमत कमी असली तर मागणी कशी होते, वाढते. बाजारामध्ये मागणी कशी होते, वाढते. किमतीचा आणि मागणीचा संबंध कसा असतो रे, हा व्यस्त संबंध असतो. कसा संबंध असतो, व्यस्त असतो. वस्तूची किंमत कमी झाली, मागणी वाढली. वस्तूची किंमत वाढली, मागणी कमी झाली. येते लक्षात तुम्हाला? पुन्हा एकदा सांगते, बाजारामध्ये वस्तूची किंमत वाढलेली असते. जर बाजारामध्ये वस्तूची किंमत जास्त असेल तर मागणी कशी होईल, कमी होईल. कशी होईल मागणी, कमी होईल. त्याचबरोबर वस्तूची किंमत कमी झाली तर मागणी काय होईल, वाढेल. मागणी काय होईल, वाढेल. म्हणजे किमतीचा आणि मागणीचा संबंध कसा आहे, हा विरुद्ध दिशेने आहे. कसा आहे हा संबंध, विरुद्ध दिशेने आहे. एक वाढलं तर एक कमी होतं, एक वाढलं तर एक कमी होतं. येते लक्षात तुम्हाला? किंमत वाढली तर मागणी कमी होतो. बघा, आपण जेव्हा बाजारामध्ये जातो, बाजारामध्ये जाताना वस्तू वेगवेगळ्या 10 दुकानं काय फिरतो रे आपण, आपण काय पाहत असतो, वस्तूची किंमत पाहत असतो की ह्या बाजार, ह्या मार्केटमध्ये किंवा या दुकानामध्ये वस्तूची किंमत किती आहे. जर जास्त वाटत असेल तर आपण त्याच्याशी बार्गेनिंग करतो, नाही ऐकलं त्याने लगेच दुसऱ्या दुकानात जातो, लगेच तिसऱ्या दुकानात जातो. का? आपण बाजाराची परिस्थिती लक्षात घेतो. बाजारामध्ये वस्तूची किंमत सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि लक्षात, मागणी कशावर ठरत असते, तर मागणी किमतीवरती ठरत असते. कशावर ठरत असते, वस्तूच्या किमतीवरती मागणी ठरत असते. आलं लक्षात? आता आपण जेव्हा मागणीचा सिद्धांत शिकूच, मागणीचा नियम जेव्हा शिकू तेव्हा अजून तुम्हाला सविस्तररित्या सांगेल. परंतु आता मागणी नक्की कशावर निश्चित होते, कोणकोणत्या गोष्टीवरती निर्धारित होते, तर मागणीला निर्धारित करणारा सर्वात प्रथम घटक म्हणजे काय आहे, किंमत. काय आहे घटक, किंमत. दुसरं आहे उपभोक्त्यांची संख्या. दुसरं काय आहे, उपभोक्त्यांची संख्या.
उपभोक्त्यांची संख्या. आता बघा, उपभोक्त्यांची जी संख्या आहे, बाजारामध्ये जेवढी लोकसंख्या असेल, बाजारामध्ये जेवढे उपभोक्ते असतील तेवढी वस्तूला मागणी कशी होईल? जास्त होईल. जेवढी उपभोक्त्यांची संख्या कमी होईल तेवढी मागणी कमी होणार आहे. येत्या लक्षात तुम्हाला, उपभोक्त्यांच्या संख्येवरती काय निर्धारित असते? मागणी निर्धारित असते. बाजारामध्ये जेवढी लोकसंख्या असेल, आता आपल्या देशाची लोकसंख्या किती? 145 कोटीपेक्षाही जास्त, म्हणजे आपल्या देशामध्ये असंख्य वस्तूंना मागणी केली जात असते. 145 कोटी लोकसंख्या सगळ्या अनेक वस्तूंना ते मागणी करत असतात. म्हणजेच काय आहे, उपभोक्त्यांची संख्या सुद्धा मागणीच्या घटकावरती परिणाम करणारी ठरते. म्हणजे जेवढी लोकसंख्या जास्त तेवढी मागणी जास्त, जेवढी लोकसंख्या कमी मागणी कमी. येतं लक्षात तुम्हाला. पुढचं आहे तुम्हाला सांगतो आता उपभोक्त्याचे उत्पन्न. उपभोक्त्याच्या उत्पन्न, उत्पन्न म्हणजे काय असतं रे? उत्पन्न म्हणजे असतो वेतन, पगार, मजुरी. आलं लक्षात? बघा इथं लिहून ठेवते, वेतन, पगार, मजुरी. बघा, उपभोक्त्याचे उत्पन्नाचा सुद्धा परिणाम मागणीवरती होत असतो. उपभोक्त्यांचे उत्पन्न जेवढे जास्त तेवढी मागणी जास्त केली जाते. उपभोक्त्याचे उत्पन्न जेवढं कमी तेवढी मागणी सुद्धा कमी केली जाते. येतं लक्षात तुम्हाला, उपभोक्त्याच्या उत्पन्नाचा मागणीवरती परिणाम होत असतो. आलं लक्षात? लोकांकडे पैसा असला, आता बघा दिवाळीच्या पिरियडमध्ये खरं लोकांचे बोनस पण होतात, पगार पण होतात, त्यामुळे त्यावेळेस लोक काय करतात, जास्त वस्तूंना मागणी करत असतात, बरोबर की नाही? एखाद्याकडे नसले तर म्हणजे काय करतात, कमी वस्तू मागवतात. जेवढे उत्पन्न जास्त, जेवढा पगार जास्त, जेवढी मजुरी जास्त, जेवढा पैसा लोकांकडे असला तेवढा लोक वस्तूंना मागणी जास्त करतात. जेवढा लोकांकडे पैसा कमी असला तेवढी मागणी कमी होत असते. येते लक्षात तुम्हाला, उत्पन्नाचा परिणाम कशावरती होत असतो? मागणीवरती होत असतो. पुन्हा मागणी कशावरती निश्चित होते किंवा निर्धारित होते? तर पुढचा घटक आहे व्यक्तीची आवड किंवा उपभोक्त्यांची आवड निवड. उपभोक्त्यांची आवड निवड, आवड निवड. आता बघा, बाजारामध्ये असंख्य वस्तू विकायला येत असतात, बरोबर ना? असंख्य वस्तू एकमेकांना पर्यायी असतात, परंतु लोकांची आवड नक्की कशामध्ये? ज्या वस्तूंमध्ये लोकांची आवड असेल त्याच वस्तू बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात विकल्या जातात किंवा त्यांनाच मागणी मोठ्या प्रमाणात केली जात असते. उपभोक्त्यांच्या आवडीनिवडीचा परिणाम कशावरती होत असतो? मागणीवरती होत असतो. पूर्वी पहिले लोक पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करायचे किंवा तीच वस्तूंना मागणी करायची, परंतु आता जर पारंपरिक वस्तू जर बाजारात विकायला आणल्या, साड्या असो किंवा ड्रेस मटेरियल, पारंपरिक पद्धतीचे पूर्वीपासून चालत आलेले जर आता बाजारात जर विकायला ठेवले तर तेवढ्या प्रमाणात विकले जातील का? विकले जाणार नाही, कारण की आता लोकांची आवड निवड कशी झालेली आहे? बदललेली आहे. आलं लक्षात तुम्हाला? म्हणून बदललेली आहे म्हणजेच काय झालेलं आहे, तर उपभोक्त्यांच्या आवडनिवडीच्या बदलांचा परिणाम कशावरती होत असतो? तो वस्तूच्या मागणीवरती होत असतो. म्हणजे मागणी निर्धारण करण्यावरती हा सर्वात महत्त्वाचा घटक ठरणार आहे. असे असंख्य घटक आहेत. त्याच्यामध्ये अजून आपण काय सांगणार तर बँकासुद्धा आहेत किंवा वाहतूकसुद्धा आहे. वाहतुकीच्या सुविधांच्या ज्या निर्मिती झालेल्या आहे त्यांचासुद्धा परिणाम कशावरती होत असतो? तर वस्तूच्या मागणीवरती होत असतो. एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला सहज वस्तू नेता येते, बरोबर की नाही? मग त्याचासुद्धा परिणाम आपल्याला कशावरती झालेला दिसतो? तर मागणीवरती झालेला दिसून येतो. अशा प्रकारे आजच्या लेक्चर्समध्ये आपण काय बघितलेलं आहे? तर आजच्या लेक्चरमध्ये आपण मागणीचा अर्थ बघितला, त्याचबरोबर ती मागणी. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण 4 पॉईंट बघितले. आपण बघत होतो मागणी निर्धारण करणारे घटक, त्याच्यामधला पहिले 4 पॉईंट बघितले. पाचवा जो पॉईंट आहे आपला तो आहे भविष्याचा अंदाज. कशाचा अंदाज? भविष्याचा अंदाज. भविष्याचा अंदाज. आता भविष्यात एखाद्या वस्तूची किंमत वाढू शकते असा अंदाज धरून ह्याच वेळेस किंवा आत्ताच म्हणजे वर्तमान परिस्थितीमध्ये वस्तूची खरेदी केली जाते. बघा, उदाहरणार्थ आपण घेऊया त्याचं सोनं चांदी, सोन्याचे भाव दिवसेंदिवस वाढत जातात, बरोबर की नाही? मग वाढत जातात. मग लेडीज लोकांचा म्हणजे महिलांचा कल कुठे असतो? तर जेव्हा श्रावण मास असतो, श्रावण महिना येतो, त्यावेळेस थोडेसे भाव कसे असतात? कमी झालेले असतात. मग काय करतात, दिवाळीमध्ये भाव वाढतील या हिशोबाने काय केलं जातं, श्रावण महिन्यामध्ये किंवा याच महिन्यांमध्ये काय केलं जातं, तर सोन्याची खरेदी करून ठेवली जाते. भविष्याचा अंदाज, भविष्यात एखाद्या वस्तूची किंमत वाढणार आहे हे लक्षात घेऊन अगोदरच त्या वस्तूंची काय केली जाते, खरेदी करून ठेवली जाते. लक्षात, म्हणजे वस्तूच्या किमतीवर किंवा मागणीवरती भविष्याच्या अंदाजाचा सुद्धा, भविष्याच्या अंदाजानुसार सुद्धा निर्धारित करत असतो. लक्षात, भविष्यात वस्तूची किंमत वाढू शकते म्हणून आत्ताच त्याला मागणी केली जाते. लक्षात, हा एक त्याच्यावरती परिणाम करतो किंवा निर्धारण करतो. मागणी याच्यावरती सुद्धा निर्धारण होत असते. त्याच्यातलाच अजून पुढचा घटक आपण सांगणार आहे तो आहे उपभोक्त्यांची बचत प्रवृत्ती. पुढचा घटक आहे उपभोक्त्यांची बचत प्रवृत्ती. बचत प्रवृत्ती, त्याचबरोबर वाहतूक साधनांचा विकास, वाहतूक साधनांचा पहा, उपभोक्त्यांची बचत प्रवृत्तीचा सुद्धा मागणीच्या निर्धारणावरती परिणाम होत असतो. म्हणजेच काय, उपभोक्त्यांनी जर बचत करण्याची प्रवृत्ती जास्त असेल, एखादा उपभोक्ता किंवा समजा एका देशातील 145 कोटी लोकसंख्या आहे, त्याच्यापैकी जर समजा 1-2 कोटी लोकांनी जर ठरवलं की मला बचत करायची आहे, तर काही प्रमाणात बचत केली तर त्याचा मागणीवरती काही परिणाम होत नाही. परंतु पूर्ण 145 कोटी लोकांनी जर विचार केला तर आम्हाला बचतच करायची आहे, तर मात्र मागणीवरती मोठ्या प्रमाणात परिणाम होतो, म्हणजे अर्थव्यवस्था एक ढासळून जाते. म्हणजेच काय परिणाम कशाचा होतो? बचत प्रवृत्तीचा होतो. लोकांची बचत प्रवृत्ती जेवढी कमी असेल तेवढी वस्तूला मागणी जास्त असेल. लोकांची बचत प्रवृत्ती वाढली म्हणजे मागणी कमी झाली. येते लक्षात तुम्हाला? तसंच पुढचा घटक आहे वाहतूक साधनांचा विकास. जेव्हा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं त्याच्यानंतर किंवा जेव्हा आदिवासी किंवा सॉरी आदिमानव होता, त्या आदिमानवाच्या काळामध्ये तेवढा वाहतुकीचा विकास झालेला नव्हता, वाहतूकच नव्हती त्या काळामध्ये, बरोबर की नाही? लोक चालून चालून एका जंगलातून दुसऱ्या जंगलात असा प्रवासच करत राहायचे, बरोबर की नाही? तो कसा होता? चालून चालून प्रवास होता. परंतु जसं जसं चाकाचा शोध लागला, जसं चाकासोबतच वेगवेगळ्या वाहनांचा शोध लागला, म्हणजेच काय वाहतुकीचा जसा शोध लागला, वाहतूक निर्माण झाली किंवा वाहतूक साधनांचा विकास झाला, तसं तसं काय झालेलं आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वस्तू सहज नेणं सोपं झालेलं आहे. म्हणून आपण आता देशातच नाही तर देशाबाहेर सुद्धा वेगवेगळ्या वस्तू आयात आणि निर्यात करत असतो. येते लक्षात? आपले फक्त स्वदेशीच नाही, स्वदेशामध्येच आपले ग्राहक नाही तर आपले परदेशात सुद्धा ग्राहक आहेत. कशामुळे तो विकास झालेला आहे? तर वाहतूक साधनांचा विकास झाला असल्यामुळे आपली मागणी काय झालेली आहे, वाढत गेलेली आहे. येते लक्षात तुम्हाला? तर मागणी निर्धारण करणारे हे काय आहेत? घटक आहेत. मागणीवरती कोणकोणत्या घटकांचा परिणाम होतो? तो वस्तूच्या किमतीचा परिणाम होतो, उपभोक्त्यांच्या संख्येचा परिणाम होतो, म्हणजे संख्या जेवढी जास्त तेवढी मागणी जास्त, त्याचबरोबर उत्पन्न जेवढे जास्त तेवढी मागणी जास्त, उत्पन्न कमी मागणी कमी होऊन जाते. उपभोक्त्यांची आवड निवडचा सुद्धा परिणाम होतो, जाहिरातीचा परिणाम होतो. उपभोक्त्यांवरती सर्वात महत्त्वाचा परिणाम कशाचा होतो? जाहिरातीचा. बघा, भरपूर वेळा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिरात आपण टीव्हीवरती पाहतच असतो. आता जसं ती संतूर मॉमची ॲड तुम्हाला लक्षात येत असेल, संतूर मॉमची ॲड काय करते, संतूर लावला लगेच गोर होऊन जातं, बरोबर की नाही? म्हणजेच काय की जाहिरातीचा परिणाम लोकांवरती होत असतो. लोकांनी ती जाहिरात पाहिली लगेच लोक त्या वस्तूला मागणी करतात. संतूर साबणची मागणी वाढली. येतं लक्षात तुम्हाला? म्हणजेच काय जाहिरातीचा परिणाम सुद्धा मागणीवरती होत असतो. उपभोक्त्यांच्या बचत प्रवृत्तीचा परिणाम, बचत जेवढी कमी तेवढी लोकांची मागणी जास्त, बचत जेवढी वाढली तेवढी मागणी कमी झाली. येतं लक्षात? वाहतूक साधनांचा जेवढा विकास झाला तसं देशातल्या देशातच नाही तर देशाबाहेर सुद्धा आपण काय करतो आहोत, वस्तू आणि सेवा काय करतो आहोत, म्हणजे एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेता येत आहेत आपल्याला. आलं लक्षात? अशा प्रकारे आज आपण आजच्या लेक्चर्समध्ये आपण काय बघितलेलं आहे तर मागणी बघितलं. काय बघितलं? मागणी हा घटक शिकलो. मागणी घटकामध्ये आपण काय बघितलं? मागणीचा अर्थ बघितला, त्याचबरोबर मागणीच्या व्याख्या बघितल्या, जी बेलहॅम यांनी, मिल यांनी केलेली जी व्याख्या होती ती पाहिली आपण. त्याचबरोबर आपण बघितलं मागणी निर्धारण करणारे घटक, म्हणजे मागणीवरती कोणकोणत्या घटकांचा परिणाम होतो किंवा मागणी कशामुळे निश्चित होते. निर्धारण म्हणजेच काय असतं? निश्चित. असं निर्धारण म्हणजेच काय असतं? निश्चित.
कशावरती मागणी निश्चित होत असते त्या घटकांचा आपण या लेक्चरच्या माध्यमातून अभ्यास केलेला आहे. बघा, 11वीपासून ते 15वीपर्यंतच्या प्रत्येक विषयामध्ये किंवा प्रत्येक अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला हा मागणीचा घटक अभ्यासाला मिळेल. ही संकल्पना प्रत्येक घटकामध्ये आहेतच. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा मागणी ह्या घटकावरती कसा प्रश्न विचारला जातो, मागणीच्या नियमावरती प्रश्न असतो. आपण आज जे घटक बघितला, सुरुवात बघितली, उद्या अजून याच्यापेक्षाही जास्त म्हणजे नियमावरती आपण त्याचा फोकस असणार आहे आपला, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत. आलं लक्षात? आजच्या लेक्चर्समध्ये आपण फक्त मागणी, मागणीचा अर्थ आणि मागणी नक्की कशाला म्हणायचं ते पाहिलं आणि मागणी निर्धारण करणारे घटक आपण आजच्या लेक्चर्समध्ये पाहिलेले आहेत. लेक्चर आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. अभ्यास जर सोबत राहून केला, मित्रांसोबत मिळून केला तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होतोच होतो, आपल्यालाही होतो, आपल्यासोबत मित्रांनाही होतो. लेक्चर्स कंटिन्यू बघत जा की जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारे स्किप करू नका. स्किप करून जर आपण एखादा लेक्चर्स बघतो तर तो आपल्याला समजत नाही. तर असं होता कामा नये. स्पर्धा परीक्षांचा जे अभ्यास करताय विद्यार्थी त्यांना सविस्तर लेक्चर बघणंही तेवढंच गरजेचं आहे. त्याचबरोबर शॉर्ट लेक्चरसुद्धा मी शॉर्ट्सच्या माध्यमातून टाकत आहे की जेणेकरून तुमचा 5 मिनटं 10 मिनटामध्ये त्यात रिव्हिजन तरी होईल. जेव्हा आपण म्हणतो ना प्रवासात असलो तेव्हाही आपण सहजली मोबाईल बघतो, तेव्हा तुम्ही शॉर्ट्समध्ये तो सुद्धा तो अभ्यास करू शकता. आलं लक्षात? <clears throat> भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये नवीन म्हणजे याच्यातलाच दुसरा घटक म्हणजे नियम, मागणीचा नियम आपण त्या घटकामध्ये किंवा त्या लेक्चर्समध्ये बघणार आहोत. आलं लक्षात? चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार.